साताऱ्यात दिव्यांगांचा उद्रेक. कलेक्टर ऑफिस प्रवेशद्वार रस्ता बंद व रस्ता रोको. सातारा जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी आंदोलन करत मुख्य गेट बंद पाडले. प्रशासनाकडून दखल न घेतल्याने संतप्त आंदोलकांनी सातारा कोरेगाव रस्ता ठप्प केला. शेकडो दिव्यांगांनी रस्त्यावर ठिय्या मांडून जिल्हाधिकारी खाली या च्या घोषणा दिल्या. प्रमुख मागण्या: आमदार निधीतून दिव्यांगांसाठी तरतूद तात्काळ खर्च करावी. योजनांची उत्पन्न मर्यादा पन्नास हजारांवरून एक लाख करावी. दोन हजार पाचशे ऐवजी एक हजार पाचशे मिळणाऱ्या पेन्शन प्रकरणांचा त्वरित निपटारा व दोषींवर कारवाई. निवासी जिल्हाधिकारी नागेश पाटील यांनी चर्चेचे आमंत्रण दिले, पण जिल्हाधिकारी स्वतः येऊन बोला असा हट्ट आंदोलकांनी धरला. परिणामी रस्त्यावर प्रचंड कोंडी, वाहतूक ठप्प. ठोस आश्वासन मिळेपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचे आंदोलकांचे म्हणणे आहे.